चाललोय आपण सूरजला भेटायला. तर रोहन, तुला सूरजला भेटल्यावर काय सांगायचं? So welcome back guys, my new mini vlog. तर विषय असा आहे की आज मामाच्या गावाची यात्रा होती मोराळ्याची. तर मामाचा पोरगा आहे, तर आलतो यात्रेला.
हाय,
तर इथं शेजारी मोराळ्याच्या शेजारी मुर्टी गाव आहे. तर आलो तर म्हटलं जाऊ आणि सूरज चव्हाणला भेटावं.
चला
तर चाललोय आपण सूरजला भेटायला. तर तिथे गेलो आपण सूरजशी संवाद साधणार आहे की सूरज कसा आहे, आपण परिस्थिती तर आपण त्याची बघितलेलीच आहे, पण अजून त्याची संपूर्ण माहिती घेणार आहे. तर चला. तर हे नाथाचं मंदिर आहे इथलं मो मोराळे गावातलं. इथून पुढं मुर्टी गाव आहे, आपण तिकडे चाललो. सुंदर असं मस्त गाव आहे. तर सूरजच्या गावाला जायचं आम्हाला रस्ता माहित नव्हता. तर आम्ही इथल्या माणसांना विचारलं की सूरजच्या गावाला मोडव्या जायला रस्ता कुठं आहे. तर माणसांनी सांगितलेलं आहे, तरी आम्हाला रस्ता सापडत नाही. आणि रो रोहन पण आमच्या सोबत आहे. रोहन, तुला कसं वाटतंय आपण चाललोय सूरजला भेटायला?
चाललोय, बघू आता सूरजने काय कसं गाव आहे त्याचं, कसं काय बघू जाऊ.
तर सूरज, आम्ही ऐकून आहे की सूरज खूप डाऊन टू अर्थ माणूस आहे, समजून घेतो नाही का, म्हणजे मग जे सेलिब्रिटी त्याच्या लेवलने माणसं खूप वर आहेत.
हा
तो एवढा जे डाऊन टू अर्थ माणूस आहे, सगळ्यांना म्हणजे बोलणं चालणं एक नंबर, त्याचा स्वभाव खूप साधा भोळा माणूस आहे.
हा
आपण जाऊ, आपण चेक तरी करू आपण त्याचं घर. ऐकलंय की त्याचं घर आता बांधलंय त्यांनी नवीन, जुन्या घराजागी नवीन घर बांधायचं चाललंय त्याचं. तर आपण बघू कसा कसा आहे पुढचा विषय.
चला.
कुठे सूरजच्या इथे चव्हाण
मूर्ती जाऊ की आधी, मूर्तीत गेल्यावर तिकडे जायचं.
मूर्ती जाऊन परत मग मोड आहे का?
हा, मूर्तीत गेल्यावर विचारा की तीन किलोमीटर आहे मूर्ती.
होय का?
हा, हे
सरळ सरळ रोड जातो ना.
मूर्ती.
ठीक आहे. तर इथे विचारलं आम्ही, तर इथनं त्यांनी सांगितलं सूरजचं घर तीनशेच मीटरवर आहे या रस्त्याने. तर त्याआधी मग मामाचा मुलगा म्हणला की पहिल्यांदा आपण काय पिऊ, स्टिंग पिऊ, पिऊ स्टिंग हो चिंग.
ते
तर सूरजने सांगितलेलं आहे, मग हो गोळी घेत आपण इथला किंग. तर रोहन, तुला सूरजला भेटल्यावर काय सांगायचं या?
सूरजला एवढं सांगेन की ते पहिल्यांदा दात घासा तर ते लय
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना।
ते लय ते पिवळं वाटतं ते.
तिथे गेल्यावर सांगतो.
हा हा बरं चालतंय.
तर आत्ताच आपण का नाही अं, म- आई मरी मातेचं दर्शन घेतलं. सूरज ह्याच मंदिरात असायचा बसायला बिसायला, ह्याच मंदिरात तो मोठा झाला म्हणतात. तर अं, आईचं मंदिर खूप मोठं आहे. आता जाऊ आपण सूरजला भेटू, पण सूरज घरी आहे का नाही का बघायला लागेल, कारण जास्तीत जास्त तो जर नसतोच घरू इथली माणसं म्हणतात बाहेरच असतो. तर बघू, नशिबात असलं तर आपण त्याला आता लगेच भेटू. चला. वाटतं कुठलं घर आहे सूरज?
माणसं
मावशी, अं, सूरजचं घर कोणतं हो?
तिथं ते घर आहे, तिथे गाडी लावली.
आत आहे का?
अगं ते गा आहे का सूरज घरी दिसते मला वाटतं.
बघू. तर आता आपण आलो सूरजच्या इथं. माणसांना विचारलं सूरज आहे घरात, पण अं, नवीन नवीन आल्यामुळं नाही का थोडं वेगळं वाटतं, तरी आपण जाऊ. चल. अं, सूरजचं दिदी का तुम्ही? आहे का सूरज?
A few moments later.
सोनताई सोनताई फलटणचं का? बाकी बरं आहे. बाहेर वाटतं सांगू का, आपण म्हणजे ह्याची बाजू आहे का नाही, तुम्ही तुला सांगू की त्याच्या आधीपासून माणूस घरी पण नसतं. सूरज आहे, सूरजला भेटलो. सूरज एक नंबर माणूस आहे. त्याचा स्वभाव एवढा आवडला ना, तर काय बाकी चाललं तुझं? निवांत.
बाकी निवांत का.
एवढं आपले सबस्क्रायबर्स आहे, त्यांना सबस्क्राईब करायला सांग बाकी.
भावाला लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा आणि सप्लाय करा.
तर आत्ताच आपण सूरजला भेटलो. तर सूरजचा विषय असा आहे की एवढा साधा स्वभाव आहे मुलाचा. बोललो आपण त्याच्याशी तर तो आम्ही गेलो तेव्हा घरात जेवण करत होता. तर त्या काही कारणांमुळे घरच्यांनी म्हणले व्हिडिओ नका काढू, म्हणजे बरोबर आपल्याला बी वाटत नाही ना दुसऱ्याच्या घरात असं व्हिडिओ व्हिडिओ काढणं.
तर तो म्हटला की दोन मिनटं जेवा म्हणला, आपलं दोन मिनटं थांबा म्हणला. मी बाहेर आलो, बाहेर आला, बोलला, संवाद साधला. तर त्याने आपल्याला त्याच्या बंगल्याची जागा दाखवली, त्याची ट्रॉफी कुठे विचारलं तर तो म्हणला आता बारामतीला असते ट्रॉफी, तिथं ठेवलेली आहे. माणसं बिनसं येतात एक्झिबिशनला बघायला, तिथं ठेवलेली ट्रॉफी. त्याच्या स्वभावात म्हणजे एवढा गो गोड आहे हो, चांगला पोरगा आहे असं. म्हणजे त्याची परिस्थितीनुसार तो लय वर गेलेला आहे. चांगलं केलं आपलं नाही का, एखाद्या म्हणजे देवाचीच कृपा त्याच्यावर झाली म्हणायची. ठीक आहे, चला तर आपण भेटू एक नव्या ब्लॉगमध्ये परत कधीतरी. तर अरे ते सांगायचं राहिलंच किती दात घासायचं.
अयो.
<laughs> जाऊ द्या, परत.
<laughs>